अहो लय भारी, लय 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 भारी.
मळे में बोला तो मागे. वारे वा हिंदी. तळे बोला तो पुढे उडी मारणे कन मळे बोला तो हा जमलं जमलं. एवढ्यात तरी सत्यनारायण यांचा घालून टाकू आपण. ओके, ओम साईराम. माऊली एकदा आवाज द्या सगळे, गणपती बाप्पा. रेडी? तळ्यात पुढे मळ्यात मागे. बघूयात गाडी जिंकण्याच्या स्पर्धेत फायनलला कोण पोहोचतंय. करू सुरुवात माऊली, खूप साऱ्या शुभेच्छा. साईराम. तळ्यात आल्या सगळ्या. हा मळ्यात वहिनी ते खाली सोडा, घाण दिसतंय. कसं दिसतंय नका धरू, घाण वाटतंय ते. चलो रेडी? साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. कडेची वहिनी तुमने बुलाया मैं चली आई. मैंने
जाईल ना मी खाली, इकडे खाली जाईल ना.
जाऊ दे, एकाचं टेन्शन कमी होईल.
हाता पाय मोडतील.
नाही मोडत वहिनी, काय होत नाही हो. एखादा गोमटा घेऊन देऊ का तुम्हाला? तरी बी होय म्हणतात त्या. रेडी? तळ्यात पुढे मळ्यात मागे. ओके, तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात. त्या बिचाऱ्या ढांगाडांग टाकाडांग अंगात येत नाही ना,
हात लागला.
हात लागला असू द्या. आता जे पुढे आले होते ते आउट होते, पण एक डाव भूताचा म्हणून माफ समजलं. डबल म्हणल्यानंतर पुढे यायचं नाही, तिकडेच होल्ड करायचं. आलं लक्षात? साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जाऊ द्या कडे कडे ना अशाच. आता मी दोघींबरोबर या इकडे. गुळवे वहिनी, तुम्ही पण गुळवेच ना?
हो.
येस. कुठनं आलात तुम्ही?
बालाजीनगर.
Yes yes. Ready? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, तळ्यात मी यांना सांगितलंय बरं, तळ्यात कुठे मळ्यात कुठं तरी ह्यांचा कार्यक्रम वाजणार. रेडी? मळ्यात तळ्यात. बरं, कधी लग्न झालं?
मागच्या वर्षी.
ताजं ताजंच आहे म्हणजे. या ना पुढे. हा, आणि तुमचं?
10 वर्ष झाली.
हा, जुनं झालंय. 2 पंचवार्षिक योजना संपल्या. ह्या दोघींकडे लक्ष द्या बरं. रेडी? तळ्यात. अ भाभी, इनके साथ में जाओ, आपका सत्यनारायण हो गया. अ ह्यांना नाही की सत्य शिवम सुंदरम हे बिचारे राहिले की सारखं वहिनी इकडं. वा वा. रेडी वहिनी? तळ्यात कुठं आहे? बोला बोला, माझ्याशी बोला, लाजू नका.
पुढं.
पुढं. आणि मळ्यात?
मागे.
अच्छा, काय करता तुम्ही?
House wife.
अच्छा, आणि मिस्टर?
सर मोचन साडीला आहेत, मॅनेजर आहेत.
मग साडीची गरजच नाही तुम्हाला. कधी लग्न झालंय?
2016.
काय प्रगती?
एक मुलगा आहे.
ह्यांना विचारलं काय प्रगती, ते म्हणले एक मुलगा आहे मला. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
त्याला शुभेच्छा असतात काय? शुभेच्छा दिल्या तरी तुम्हाला. प्रगतीला घर गाडी असं सांगायचं, लेकरं सांगतात. काय विचार करता? आता आउट होणार आहेत तुम्ही. ओके, मळ्यात तळ्यात, बरोबर वहिनी? तळ्यात वहिनी ये क्या हुआ? तुमचं लव्ह मॅरेज असेल ना?
हो.
मला कसं कळलं?
मला माहित असत.
मी काय बागेश्वर धामचा बाबा आहे असं लोकांचं मॅरेज सांगायला? बरं, कसं झालं? अरेंज मॅरेज का लव्ह मॅरेज? लव्ह मॅरेज आहे. मी तुमच्या बोलण्यातनं सांगतो, लगेच कळतं मला ते. तुम्हाला सांगू का, साडीचा पदर जर उजवीकडून डावीकडे असा असेल वरच्या बाजूने खांद्यावर, तर नगरसेवक, ग्रामपंचायतच्या मेंबर मॅडम, अशा बचत गटाच्या वगैरे अशा साडीचं पद ते आहेत. मी सांगतो काहीतरी आहेत. ह्या बाजूने इकडे असेल तर शिक्षक मॅडम असं काहीतरी पद असतं. डायरेक्ट कमरेला असेल तर भांडकुदळे असतात. काढू नका, काढू नका, बाबा का उपसला आहे ती. असा अभ्यास आहे माझा, नाही का? त्याच्यामुळे मी बरोबर ओळखलं. कुठं ओळख झाली होती दादांची?
नाशिकला. नाशिकला.
नाशिकला. आमच्या बी ह्याची नाशिकला झाली, तिकडूनच वाटलं झालं सगळं. हा, नाशिकला ओळख झाली. बरं, पहिलं प्रपोज कोणी केलं?
दोघांनी पण.
दोघांनी करायला ते काय मंत्र म्हणायचं, होम हवन आहे का? दोघांनी मंत्र म्हणले. आधी कोणीतरी केलं असेल ना? हसता हुआ नूरानी चेहरा काली झुलपे नाही म्हणू शकत, सॉरी. त्याचं गाणं असं ते हसताना बघून गाणं सुचलं. बरं खरं सांगा आता वहिनी, माझ्या भावाच शपथ आहे, प्रपोज कोणी
शपथ नाही होणार.
नाही मारत? अगं वहिनी, आज बुधवार आहे, तुमची शपथ घेऊन सांग. हे कोण वार आहे आज? रविवार आहे का? सुटली सुटली. आमच्या भावानी प्रपोज केलं का तुम्ही केलं?
त्यांनीच केले.
त्यांनी काय म्हणाले सोनूचे पप्पा?
नाही सांग, ते सिक्रेट आहे, नाही सांग.
हो, सिक्रेट आहे. तुम्ही काही कसं विचारायला असलं विचारत असतात का कुठं? आता फक्त बोलता बोलता इकडे लक्ष ठेवा, तुम्ही जाणार आहेत. ओके, मळ्यात तळ्यात. समजा वहिनी तुम्हाला पहिलं बक्षीस दिलं तर कोणाचे आभार मानणार?
मला नको आहे का?
हे करतात काय असं नेमकं? तुम्हाला गाडी नको म्हणताय.
मला Enjoye करायचा आहे इथं खेळ.
ओके, ह्या तर जाणार आहेत. ओके, रेडी वहिनी? तळ्यात. यालाच म्हणतात टप्प्यात घेऊन कार्यक्रम करणे. आपण गेलेले आहात, या बाजूने त्या बाजून जाऊ शकता. वा वा.
या इकडं. कुछ ना कहो चुप ही रहो. रेडी? आंखों ही आंखों में इशारा हो गया. वहिनी, तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर कुणाला फोन करणार?
मिस्टर.
आणि वहिनी, तुम्हाला पुन्हा चान्स आहे भाग घ्यायला, काय अडचण नाही. जा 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 दे बिचारीला. ऐका ना माऊली, वहिनी, वहिनी एक मिनिट, एक मिनिट वहिनी, काय नाही, टाटाच म्हणायचं. हो, नशीबवान आहे भाऊ तुम्ही. कुठल्या झाडाला फेरे मारले मला मेसेजवर सांगा, मी उद्या जाऊन मारतो. हा ना वहिनी, आता तुमचं सत्यनारायण करूया. ओके. मळ्यात असं का केलं उशिरा? बरं हा रेडी. तरी सांगतो, हे तळ्यात हे मळ्यात हे सांगून तुम्हाला आउट करून दाखवतो. या इकडं ह्यांना घालवायचंय. कुणाला कुणाला घालवायचंय? तुम्हाला घालवायचं म्हणतात या. त्यांच्याकडे लक्ष ठेवा. असं लोकांच्याकडे कशाला घालवता? रेडी? तुम्हीच आउट होणार आहे आता. रेडी? मळ्यात तुम तो धोखेबाज हो.
वादा करके भूल जाते.
असं कोणाला म्हणल्यावर डिले नका देऊ, त्यांना त्याचा सेन्स नाही येत. हा वहिनी, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे तुम्हाला सांगितलंय. तळ्यात मळ्यात तुमच्या दोघीतनं कोण पडलं तर मी जबाबदार नाही. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. जमलं की वहिनी तुम्हाला? कुठनं आलात तुम्ही?
बालाजीनगर.
अच्छा, इथलेच आहेत का?
हो हो.
ह्या का जपानवरून आल्यात का सगळे? बालाजीनगरमध्ये कुठं? कीबोर्ड दाब रे तुझ्याकडनं बापू. हा, बालाजीनगरमध्ये कुठं?
रजनी कॉर्नर.
यस रेडी. मळ्यात आंखों में झांको, आउट हो जाएंगे. रेडी? तळ्यात मळ्यात, बरोबर. मळ्यात कबड्डी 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 कबड्डी. गेले ना,
नाही ना, पाय नाही गेला बाहेर.
मग काय हात गेले?
गेले फक्त.
तुम्हाला आका घालून दाखवतो बस. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात. वहिनी, जर रोज रोज तुम्ही अशा उड्या मारल्या 2-4 किलोचा फरक पडेल.
करायचंय.
रोज जोडीने करायचे. रेडी? मळ्यात, चल रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात, चल रेडी. मळ्यात मळ्यात. आल्या बघा, येस.
This is the six for you go. हो ऐका ना वहिनी, खूप वाईट वाटलं माझी वहिनी. सावकाश जावा तुम्ही. बाय. या या. आता आपणास घालवण्याचं निमंत्रण आलं आहे. तुम्ही काय करता?
फार्मासिस्ट आहे.
येस. आणि साहेब, साहेब
हां, ते सिव्हिल इंजिनियर. हां.
तुमचं सुद्धा लव्ह मॅरेज आहे.
हो.
कसं काय कळलं मला? हे अभ्यास आहे सर याचा. माझे 5000 कार्यक्रम झालेत. मी समोर उभं राहिलं राहिलं हे शिक्षक आहेत, मगच त्यांना सांगितलं, पाहिलं की कळतं नेमकं काय जजमेंट आहे. सर आलेत का?
माहीत नाहीत, मगाशी होते, गेले होते.
ते गॅस बंद करायला गेलेत. गॅसवर तुम्ही भात लावलं ते बंद करायला गेलेत. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. तळ्यात बरोबर, मळ्यात, तळ्यात बरोबर वहिनी? रेडी? तळ्यात रेडी, मळ्यात, मळ्यात. ओके. हा, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. रेडी? तळ्यात. चलो साईराम. तळ्यात. गुळवे वहिनी, आपणास कळवण्यास अत्यंत दुःख होते, आपण आउट झालात. या पहिल्या गुळवे गेल्या, ह्या दुसरे गुळवे गेल्या. जाऊ द्या कडकडना. बरे, ते टिंब टिंबांचं काय?
हो. नागनाथराव, नागनाथराव.
हा येस. तुमचं कसं झालं? सेम तसं लव्ह मॅरेजच आहे तुमचं सुद्धा.
त्याचाच मुलगा आहे, आत्याचा मुलगा आहे.
अच्छा, घरातल्या घरात उरकून टाकलं. तुमचं
लव प्लस अरेंज.
दादा दादा नका काढू असं पाणी. तुमचं बी लव्ह मॅरेज आहे बाई. हो इकडे काय आहे? हो कुठे गेले ते दत्ता भाऊ? सगळे लव्ह मॅरेज वाले सापडायला लागले तो. हो अजून कोणाचं आहे का लव्ह मॅरेज? कोणाचं? तुमचं? 1 2 3 4 जणी, मगाच्या 2 6 जणी तर लव्ह मॅरेज वाले सापडल्या. काय अडचण नाही, असू द्या माऊली, छान आहे. तुमच्या प्रगतीसाठी हार्दिक शुभेच्छा. रेडी? करू सुरुवात. तळ्यात. चल रेडी? मळ्यात, मळ्यात. हा रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात. रेडी? तळ्यात. जावा बसून घ्या. गेली ग माय माऊली. आगे आओ. हा रेडी? मळ्यात.
इकडे.
एक इकडे एक का बामणाला विचारून टाकला होता का? जावा वहिनी. हा या. ह्या चौघींमधून कोण फायनलला जाते एकदा बघून येतं, सगळ्या जणी जिंकल्या. Okay ready? ओम साईराम. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके मळ्यात रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात. रेडी वहिनी? मळ्यात, तळ्यात. समजा वहिनी तुम्हाला पहिलं बक्षीस दिलं तर कोणाला फोन करणार?
मिस्टरांना.
काय सांगणार त्यांना?
काय नाही, स्कूटी भेटली.
हा तुम्हाला गरज आहे गाडीची?
आहे ऑलरेडी, पण भेटती ते घेणार पण.
सासूबाईला देणार?
हा, चालवता येत नाही पण त्यांना.
काय नाही, ढकली ढकलीत नेतील पंपापर्यंत. रेडी? तळ्यात त्या चारही वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.
मुझसे पूछो मुझे क्या हुआ है, ऐसी बेकरारी ऐसा नशा है, तुमसे दिल लगाने की सजा है। राजा जी तुमसे दिल लगाने की सजा है। फिर राजा।